आधार फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित गेट टुगेदर. आधार फाउंडेशनच्या गेट टुगेदरने निर्माण केली नवचैतन्याची लाट. आधार फाउंडेशनच्या वतीने सदस्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम बारा वर्षांनी मालेगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात संस्थेचे सर्व सदस्य, युवा कृषी पदवीधारक, मार्गदर्शक मंडळी आणि मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे सर्व सदस्य कृषी तंत्र विद्यालय मालेगाव कॅम्प येथील कृषी पदवीधारक असून ग्रामीण भागातील शेतीविषयक नवकल्पना आणि युवा नेतृत्व यावर विशेष भर दिला गेला. कार्यक्रमात संस्थापकांच्या हस्ते नवे उपक्रम आणि योजनेची माहितीही देण्यात आली. कृषी तंत्र विद्यालयातील माजी विद्यार्थिनी स्पर्धा परीक्षेची पुस्तके देण्यात या आली. याआधी सर्व सदस्यांनी कोल्हापूर पूरग्रस्त, रायगड जिल्ह्यातील वाकळे शाळेतील मुलांना शालेय वस्तू, गरजू युवा शेतकरी यांना बियाणे खरेदी, गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार असे अनेक कार्यक्रम आधार फाउंडेशनमार्फत उपक्रम राबवले गेले आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. संस्थेच्या दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील हिरे यांनी उपस्थितांचे स्वागत करत आधार फाउंडेशनच्या वाटचालीचा आढावा सांगितला. या कार्यक्रमाला चंद्रशेखर खैरनार, वैभव भामरे, निलेश येवले, ऋषिकेश शिरसाट, कृष्णा पाटील सदस्यांनी आपले अनुभव सांगितले. स्नेहसंमेलन सदस्यांमध्ये एक वेगळी ऊर्जा जाणवली. शेती क्षेत्रातील नवकल्पना, स्टार्टअप्स व तंत्रज्ञान यावर भर देत काही महत्त्वाचे उपक्रमही यावेळी करण्यात आले. या गेट टुगेदरमुळे सदस्यांमध्ये सुसंवाद वाढला असून संस्थेच्या सामाजिक बांधिलकीचा भाग अधिक मजबूत झाला आहे. कार्यक्रमाचे आयोजन सुयोजितरित्या करण्यात आले असून सर्वांनी समाधान व्यक्त केले. अभिषेक कांगणे, दिनेश चव्हाण, किरण पाटील, मंगेश पवार, तुषार खैरनार, शुभम हिरे इतर सदस्य कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाला कृषी तंत्र विद्यालयाचे प्राचार्य हेमंत जाधव यांनी माजी विद्यार्थिनींचे कौतुक केले. गिरीश मोरे, संपत गवळी, योगेश दासनूर, मार्गदर्शक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. सूत्रसंचालन व आभार तुषार रॅलीज यांनी केले आणि कार्यक्रम संपन्न केला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी विजय बहिरम, मालेगाव, बागलाण.